H M Ghatmatha news.
स्टेशनच्या हद्दीत सराफ गल्लीमध्ये आरती ज्वेलर्स याच्या दुकानातून साधारण तीन लाखाचं कॅश ही चोरट्याने चोरून नेल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दाखल झाली होती. सदरच्या अ, गुन्ह्याचा कसोशीने तपास करून सी सी टी व्हीच्या माध्यमातून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यास पोलीस स्टेशनचे गुन्हा प्रगटीकरण शाखा यांचे हवालदार माळी, त्यानंतर कॉन्स्टेबल साखरपे, सोनवणे, अ, कराळे, हवालदार कराळे आणि तांबेवाघ, परत अम, अ, देशमुख, त्यानंतर अम, ता या इत्यादी कर्मचाऱ्यांनी याचा शिताफीने तपास करण्यात आलेला आहे. ह्या गुन्ह्यामध्ये अ, जवळपास दीड लाखाचा मुद्देमाल हा कॅश स्वरूपात जप्त केलेला आहे. गुन्ह्यात वापरलेले वाहन आणि तसेच आरोपीने राहिलेल्या पैशाची अ, घेतलेली अ, स्विफ्ट गाडी ही जप्त करण्यात आलेली आहे. अधिक तपास माळी करत आहे.
H M Ghatmatha news.